श्रोते हो नमस्कार. आपण पेपरमध्ये संपादकीयातून संपादकांना भेटत असतोच, वेगवेगळ्या लेखातूनही भेटत असतो. पण आज खूप आनंद वाटतोय की दैनिक लोकसत्ताचे संपादक श्री गिरीश कुबेर इथे स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तुमचं स्वागत करतो इथे स्टुडिओमध्ये. आणि अगदी श्रोत्यांच्या एक उत्सुकतेचा म्हणून प्रश्न विचारतो की तुमचं हे अगदी पूर्वनियोजित होतं की आपण जर्नालिझमकडे यायचं आहे, वृत्तपत्रांकडे यायचं आहे?
नमस्कार, धन्यवाद. मी मूळचा पदवीधर विज्ञानाचा, इलेक्ट्रॉनिक्स मी शिकत होतो. पण ते शिकत असताना लिखाण, वाचन वगैरे हे सगळे उद्योग सुरू होते. आणि त्या लिखाणाच्या टप्प्यावरती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली महाविद्यालयाच्या आमच्या नियतकालिकासाठी मी एक <clears throat> लेख लिहिला. चौऱ्याऐंशी साली, अशासाठी की पुढच्या वर्षी म्हणजे तेव्हा एक वर्षानंतर काँग्रेसची शताब्दी साजरी होणार होती.
हं.
आणि त्या लेखाचं शीर्षक होतं वठलेल्या वृक्षाची शताब्दी.
अच्छा.
तर तो लिहिला आणि सर्वसाधारणपणे महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा मराठीचे ते शिक्षक वगैरे होते, त्यांना जरा आश्चर्य वाटलं की विज्ञानाचा विद्यार्थी एकंदर अशा पक्षांच्या विषयावरती लिहितोय. आणि मोठा लेख होता तो, अति दहा एक पानांचा लेख होता. आणि तेव्हा मला माझे इंग्रजीचे प्राध्यापक होते ते असं म्हणाले की अरे तू हे विज्ञान वगैरे शिकतोयस, आवडतंय सगळं ठीक आहे, पण तुझा कल मला असं वाटतं की पत्रकारितेकडे असेल आणि तू ते शिक.
हो हो.
तोपर्यंत पत्रकारिता पदवी असते वगैरे असं काही मला माहीत नव्हतं.
हं, हं.
मग ते तिथेच थांबले नाहीत, घरी आले, माझ्या वडिलांना भेटले आणि म्हणाले की अहो हा सायन्स वगैरे शिकतो, तुमच्या आवडीसाठी तर सगळं ठीकच आहे, पण मला असं वाटतं की त्याला तुम्ही पत्रकारितेच्या पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश त्यांनी घ्यावा असं मला वाटतं. तर ती पदवी कुठे अभ्यासक्रम आहे काय वगैरे पण सगळं सांगितलं. पुण्याला रानडे इन्स्टिट्यूटमध्ये आहे, चंदीगडला आणि बेंगलोरला.
हं.
तर मला चंदीगडला प्रवेशाची खूप इच्छा होती, कारण एकतर वेगळा प्रदेश, वेगळं वातावरण होतं. पण चौऱ्याऐंशी साल मग इंदिरा गांधींची हत्या आणि हे सगळे प्रकार घडले आणि मग चंदीगड हे प्रश्नच मिटला त्यातला. मग दुसरा पर्याय म्हणून मग मी <laughs> पुणे विद्यापीठामध्ये पत्रकारितेचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला आणि तेव्हापासून मी या व्यवसायात आहे.
तुम्ही अर्थविषयक प्रचंड लिखाण केलेलं आहे आणि तुमच्या अर्थविषयक लिखाणाला एक सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट अशी आहे की ज्या व्यक्तींना भाव गडगडले किंवा भाव वाढले या पलीकडे त्या अर्थव्यवहारातलं काही कळत नाही, त्यांनाही तुम्ही एक प्रकारे अर्थसाक्षर रोज करता.
हो हो हो.
तर ही आवड कुठून निर्माण झाली?
त्याचं झालं असं की थोडंसं डोक्यामध्ये बरीच <laughs> सरमिसळ खूप आहे. पत्रकारितेची पदवी, विज्ञानाचं शिक्षण, मग आकाशवाणीवरती काही काळ मी वृत्तनिवेदक होतो आणि नंतर अठ्ठ्याण्णव साली मला ब्रिटिश सरकारची एक मोठी शिष्यवृत्ती मिळाली.
हं.
आणि ती शि त्या शिष्यवृत्तीचं वैशिष्ट्य असं होतं की ती तोपर्यंत इंग्रजी वर्तमानपत्रांसाठीच होती. मग त्यासाठी मी खूप संघर्ष केला. माझं सगळं शिक्षण मराठीतलं वगैरे असं सगळंच पूर्णपणे पार्श्वभूमी मराठीची. मग ती एकदाची मला मिळाली. मग मी सहा महिने लंडनमध्ये होतो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आणि ते खूप वैशिष्ट्यपूर्ण ठरलं अशासाठी की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालीच पोखरण दोन घडलं त्याच्या पाठोपाठ लिव्हरपूलला जी सेवन समिट, ज्याला ती शिखर परिषद म्हणतात, सात बड्या देशांची, बिल क्लिंटन त्याचे अध्यक्ष होते, तिथे मला जायला मिळालं.
हं.
आणि त्या दिवशी आणि त्या सगळ्या परिसराचा मला इतका अतिशय रोमांचकारी असा अनुभव आहे की एकाच दिवशी टाइम्स ऑफ इंडिया, लंडनचं the guardian आणि महाराष्ट्र टाइम्स अशा तीन ठिकाणी म्हणजे त्यावेळेला लेख छापून आले. आणि तो संपूर्णपणे भारत आणि एकंदर जग आणि अर्थविषयक धोरणं हा त्याचा एक अतिशय त्याचा पूर्णपणे केंद्र त्या या तीन विषयांभोवतीच फिरत होतं.
हो हो, फोकस होता. अच्छा. हं, हं, हं.
आणि मग मला असं लक्षात आलं की भाषिक वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा किंवा पत्रकारिता जर करायची असेल तर हे सगळं पुढचं क्षेत्र आहे, पुढचा काळ आहे, हा सगळा अर्थविषयक धोरणांनी निश्चित केला जाणार आहे. म्हणजे राजकारण हे सुद्धा अर्थकारणाचं उपांग आहे, इतक्या मतापर्यंत मी आता आलेलो आहे. आणि मग वेगवेगळे प्रश्न, एनरॉन समस्या, आणखी कुठल्या कुठल्या विषयांची आंदोलनं, हे सगळं करताना मला जाणवलं की हे गंमत ही खरी अर्थकारणामध्ये, की ज्याच्याकडे मुळात लोकांचं दुर् दुर्लक्ष, पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि नंतर झालं असं की मी त्या शिष्यवृत्तीहून परत आलो अठ्ठ्याण्णव साली आणि मग इकॉनॉमिक टाइम्समध्ये मी गेलो. मग बारा चौदा वर्ष मी इकॉनॉमिक टाइम्समध्ये होतो. मग तिथे तो छंदच लागला, मग प्रत्येक गोष्टीचं अर्थकारण शोधायचं हा छंद लागला. आणि मग ते लक्षात आलं की हे मराठीत सांगायला हवं. म्हणजे इंग्रजीमध्ये एक मोठा वर्ग आहे की तो स्वतःच जन्मताच अर्थसाक्षर असतो आणि मराठीमध्ये बाकी सगळं कळतं, समाजकारण कळतं, राजकारण कळतं, भाषाकारण कळतं, धर्मकारण कळतं, पण अर्थकारण काही वाचकांना कळत नाही. म्हणून मग एक गरज म्हणून, माझ्या लिखाणाची आवडीची गरज म्हणून सुद्धा, आणि त्यात जाणवलं असं की वाचकांची सुद्धा गरज आहे, म्हणून त्या अनुषंगानं मी तिथेच लक्ष ठेवलं आणि हळूहळू ते आता क्षेत्र विकसित होतं असं वाटतं. आता
कसा रिस्पॉन्स असतो वाचकांचा या सर्व लिखाणाला?
मला सुरुवातीला वाटत होतं की फार काही वाचकांना रस असेल असं नाही याच्यामध्ये, कारण अर्थकारण म्हणजे काय बुवा, ते आपला विषय नाही आहे, ते हां ते काय ते आपल्याला काही कळायचं नाही, अर्थतज्ञ उद्योगपती आपला काय संबंध वगैरे वगैरे, असं सर्वसाधारणपणे वाचकाच्या मनामध्ये होतं.
क्लिष्ट.
पण त्या पद्धतीनं मी नाही मांडत. मी अतिशय लोकांना सोप्या पद्धतीने, म्हणजे चांगल्या इंग्रजीमध्ये जे चांगले लेखक आहेत त्यांचा कुठेतरी खूप प्रभाव आहे आणि मराठीमध्ये गोविंदराव तळवलकर असं अर्थशास्त्राचं खूप चांगलं विश्लेषण करायचं आहे. आणि मग मला लक्षात आलं की लोकांना कळेल अशा स्वरूपाने ते मांडायला हवं. आणि त्यातले दोन दोन गोष्टी मला ज्या कळल्या, जाणवल्या, त्या अशा की अर्थतज्ञ म्हणवणारे आहेत त्यांचा जनतेशी काहीही संबंध नाही, त्यांना काहीच पडलेलं नाही आहे, त्यांना जनतेला कळते की नाही या विषयावर त्यांना काहीच रस नाही आहे. आणि दुसरं दुसरा जो वर्ग आहे तो अर्थशास्त्राच्या प्राध्यापकांचा आहे, ते स्वतःच्या जडजंबाळ भाषेमध्ये मग्न आहेत. त्यांना त्यां त्यांचा भर हा सगळा इतका सैद्धांतिक आहे की त्यांना वास्तवात काय चाललंय हे अजिबातच कळत नाही आहे. मग मला असं लक्षात आलं की पत्रकार म्हणून हे सैद्धांतिकवाले आणि बाजारपेठेच्या म्हणजे एका अर्थाने वाचकांच्या गरजा याचं कुठेतरी आपण एक मिश्रण करायला हवं आणि वाचकांना समजेल कळेल अशा भाषेत ते सगळं सांगायला हवं. आणि त्याला इतका नंतर चांगला रिस्पॉन्स यायला लागला की म्हणजे डॉलर गडगडला किंवा रुपया गडगडला, डॉलर वाढला तर मला म्हणजे फोन, ईमेल, अहो जरा आम्हाला ते सम समजावून सांगा हे सब, कारण आता झालंय कसं की हां, ही खरी प्रतिक्रिया.
ही खरी प्रतिक्रिया.
आणि त्यांना त्याच्यात जे असे प्रतिक्रिया देणारे त्यांना काही लेख छापून यावा वगैरे या अर्थाने काही अपेक्षा नसते. ते अगदी प्रामाणिकपणे ते त्यांना समजून घ्यायचं असतं. आणि दुसरं त्यातलं एक महत्त्वाचं कारण असं झालं की चांगला योगायोग वैयक्तिक कारकिर्दीमध्ये तो असा घडला की हे सगळं लिखाण आणि त्याची आवड निर्माण होत असताना त्याच वेळेला मोठ्या प्रमाणावर मराठी मुलं परदेशामध्ये जायला लागली.
हं.
माहिती तंत्रज्ञान क्षेत्राची क्रांती झाली. त्यामुळे डॉलर दर, पाऊंड दर, अमुक तमुक या गोष्टी लोकांना त्या मनामध्ये तिथे येतच होत्या की अरे आपला मुलगा तिथे आहे, आपला भाचा आहे, आपला पुतण्या आहे. मग त्याच वेळेला हे सगळं समजावून जर सांगणारं कोणी भेटला तर ते छान, असा एक <laughs> चांगला योगायोग झाला आणि मग ते समसमा संयोग की झाला या पातळीप्रमाणे ते उठत गेलं सगळं लिखाण.
आता आपण सर्वसामान्य व्यक्ती गाडी घेऊन किंवा आपली स्कूटर घेऊन पेट्रोल पंपवर जातो आणि फक्त आकडे बघतो, ते वाढले की कमी झाले.
हो, बरोबर. हो
पण तुम्ही तेल या प्रकरणात खूप लोकांना माहिती दिलेली आहे आणि आता लोकांना त्यात हळूहळू कळायलाही लागलेलं आहे.
हो
म्हणजे लोक प्रतिक्रिया व्यक्त करतात, त्यातला भाबडेपणा कमी होतोय.
हो हो
तुम्हाला असं वाटतं ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे?
हो हो. हां, म्हणजे तसं झालं असेल तर म्हणजे चांगलंच आहे एका अर्थाने. म्हणजे मी काय म्हणतात त्याला, आत्मस्तुतीचा धोका मला पत्करायचा नाही आहे, पण ते झालं हे मात्र खरं. अशा अर्थाने त्यातलं सगळ्यात मोठी प्रतिक्रिया मला वीणा गवाणकर लेखिका त्यांच्याकडनं एकदा आली, जेव्हा तेलावरचं माझं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं तर त्यांनी खूप छान पत्र लिहिलं मला. तोपर्यंत त्यांचा माझा काहीच परिचय नव्हता आणि म्हणाले की आम्हाला वाटत होतं तेल म्हणजे खोबरेल तेल, गोडे तेल, अमुक तमुक, पण त्याच्या सगळ्याच्याही पलीकडे आपल्या सगळ्या अर्थकारणाच्या मुळाशी तेल आहे, हे तुझं पुस्तक वाचून मला कळलं. आणि मग त्यांनी एक शब्द वापरला त्या पत्रामध्ये की तुझ्या पुस्तकामुळे मी तेल साक्षर झाले.
ओहो. <laughs>
<laughs> तर ते आता जाणवतं लोकांना की हा विषय खरंच महत्त्वाचा आहे आणि आपण वाटतं तितकं त्याला दूर ठेवून चालणार नाही, कारण सगळ्या जगण्याचा आधारच त्या तेलाभोवती असल्यामुळे त्याला महत्त्व यायला हवं. आणि मग ते माझ्या आवडीचा विषय असल्यामुळे आणि त्या परिसरात मी खूप वेळा हिंडलो, म्हणजे पश्चिम आशियाचा जवळपास सगळा परिसर मी चांगल्या अर्थाने म्हणजे तुडवला या सगळ्या युद्धानंतर दोन हजार तीन सालच्या, मग बाकीच्या आखातातले प्रश्न, मी जवळपास एकोणीस वीस वेळेला त्या सगळ्या प्रदेशामध्ये गेलो आणि त्या प्रदेशातलं नाट्य मला खूप जाणवलं आणि मग लक्षात आलं की हे मराठीत काहीच आलेलं नाही आहे. म्हणून मग मी पहिल्यांदा दोन हजार पाच साली घाबरत घाबरत, तोपर्यंत माझी काही पुस्तकं वगैरे असं फार मोठं काही घडलं नव्हतं, दोन छोटी छोटी पुस्तकं होती. मग माजगावकरांना विचारलं असा असा विषय आहे, त्यांना ती कल्पना म्हणाले ठीक आहे जरा वेगळा विषय लिहून पाठव, काय करता येईल. म्हणून मी त्याची छोटीशी एक अशी एक संक्षिप्त अशा स्वरूपाची त्यांना एक काय काय करता येईल पुस्तकामध्ये या विषयाचा एक असं तपशिली टिप्पणी त्यांना करून दिली आणि ते म्हणाले की अरे हा छान पुस्तकाचा विषय आहे. मग ते पुस्तकं आली आणि मग सातवी आठवी दहावी अडी अशी आवृत्ती त्याची आहे, तर लोकांना आता आवडा आवडायला लागला विषय असं वाटतं.
तेलाला एक चिकटपणा असतो किंवा काय म्हणतात त्याला तेलकटपणा असतो, पण त्याला असा रोमांस नसतो.
<laughs> हो
पण तुम्ही इतक्या ठिकाणी इतक्या जागतिक वेगवेगळ्या काय म्हणतात त्याला अधिवेशनात असे जाऊन आलेले आहात आणि तुम्ही इतकं वेगळं बघितलेले आहेत, प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत.
हो हो, हो, हो.
तुम्हाला असं वाटतं की जग फार वेगळ्या आणि गांभीर्याने या सगळ्याकडे बघतंय आणि आपल्याला खूप पुढे जायची गरज आहे?
तोच मला मुद्दा ह्या सगळ्या अभ्यासा शब्द खूप मोठा आहे, पण या सगळ्या निरीक्षणामध्ये जाणवला की जगात म्हणजे विकसित जगात या अर्थाने इतकी प्रचंड जागृती आहे इंधनाच्या या प्रश्नावरती. सरकारं पडतात किंवा घडतात आणि आपल्याकडे हा विषयच नसतो.
म्हणजे मी तुम्हाला थोडंसं थांब थांबवतो आणि विचारतो की लो ॲव्हरेज गाडी ही आपल्या इथे अभिमानाचा विषय आहे की आमची गाडीने काही ॲव्हरेज दिली तरी आम्हाला फरक पडत नाही.
हो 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 तसं नाही आहे ते.
तर तसं नाही आहे मला वाटतं बाहेर.
आणि म्हणजे खरं म्हणजे लोकांना हे खरंच मला समजून सांगायला आवडतं ज्या ज्या निमित्ताने संधी मिळते की जपानी गाड्या आणि अमेरिकी गाड्या याची जर तुम्ही तुलना केलीत तर जपानी गाड्या या इंधन क्षमतेच्या बाबतीत अधिक कार्यक्षम असतात. याचं कारण जपानी तंत्रज्ञान श्रेष्ठ हे नाही, याचं कारण हे की जपानकडे तेल नाही. म्हणजे जपानला लक्षात आलं की आपल्याला कुठलाही तेलसाठा आपल्या भूप्रदेशामध्ये नाही आहे, आपल्याला तेलाची मालकी मिळवता येत नाही आहे, थोडी ताकद आर्थिक नाही आहे आपल्याकडे, कारण दुस दुसऱ्या महायुद्धात आपण पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलो आहोत. त्या तुलनेमध्ये अमेरिकेच्या डॉज किंवा अशा मोठमोठ्या फोर्ड, हमरसारख्या गाड्या की ज्या गाडीचं सरासरी जर तुम्ही पकडली तर एका लिटरला एक किलोमीटर जाईल इतकं पेट्रोल पिणाऱ्या गाड्या त्या देशांनी केल्यात, कारण त्याला त्याला जी अमर्यादता आहे. त्यामुळे हा जगाचा तंत्रज्ञानाचा विकाससुद्धा ऊर्जेची उपलब्ध साधनसंपत्ती आणि ऊर्जेची अनुपलब्ध साधनसंपत्ती याच्यात विभागला गेलेला आहे. आणि दुर्दैव असं की आपण अनुपलब्ध वर्गवारीत असूनसुद्धा आपल्याला या विषयाची जाणीवच नाही आहे, कळतच नाही. म्हणून आपल्यासारख्या देशांमध्ये अजूनही लोक हमर वगैरे विकत घेतात. म्हणजे मला अज्ञान किती खोलवर रुजलेलं असावं असं प्रत्येक मुंबईच्या रस्त्यावरती अनेकदा दिसतो. लोक सांगतात फक्त दहा किलोमीटरच जाते लिटरला वगैरे, पण त्यांना कळायला हवं की ब्याऐंशी त्र्याऐंशी टक्के तेलाची गरज आपण आयात करून भागवतो. जी गोष्ट मुळात आपल्याकडे नाही आहे ती मस्तवालपणे किती उडवावी याचा एक जो एक सा साध्य साधन विवेक किंवा एक साधारण याची डोक्यामध्ये समीकरणं असायला हवेत, ते आपल्या डोक्यात कधी रुजलेलीच नाही आहेत.
म्हणजे मला जरी परवडलं तरी देशाला परवडत नाही हे कळायला हवं.
हां, हे हे कळायला हवं आणि ते राज्यकर्त्यांनी जसं दाखवून द्यायला हवं, ते नागरिकांमध्ये ते ऊर्जा साक्षरत्व बिंबवायला हवं.
बरोबर.
त्र्याहत्तर सालीमध्ये अमेरिकेचा जो मोठा आर्थिक संकटाचा जो त्यांना तोंड द्यावं लागलं, ते तोंड त्यांनी दिलं पहिल्यांदा केवळ तेलाची निर्यात त्या देशाला बंद झाली म्हणून.
हम्म.
म्हणजे त्यावेळेला त्याची जी वर्णनं वाचली ना तर आता हसायला येतं की त्या त्र्याहत्तर साली त्यांची जी अवस्था होती त्या अवस्थेमध्ये आता आपण आहोत. अमेरिकेच्या नागरिकांना तेव्हा पाच पाच तास मोटरी रांगेत पेट्रोल पंपासमोर उभं राहावं लागायचं, रेशनिंग सुरू झालेलं होतं. पण त्यावेळेला आपण पाच तास उभे आहोत तर पाच तास थांबावं लागणार आहे, तर इंजिन बंद करावं ही कल्पनाच माहिती नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेला अमेरिकेच्या अध्यक्षांनी सांगितलं की बाबांनो तुम्ही हे असं परवडणारं नाही आहे तुम्हाला हे, की तुम्ही चार पाच तास तिथे घा उभे राहणार आहात तर गाड्या चालू कशा ठेवता, बंद करा तुम्ही.
हम्म.
हो का, अरे बंद करावं लागतात का, का तर तेल वाचेल. म्हणजे हे तेव्हा जे सांगावं लागलेलं तर आपल्या नागरिकांना आत्ता सांगावं लागतंय, इथे कल्पना नाही त्याच्यात.
इथे कल्पना नाही त्याची. हे सगळं तुम्ही व्हर्नॅक्युलर प्रेसमध्ये मराठीमध्ये आणलं. आपण एकीकडे असं म्हणतो की आता वाचत नाहीत हो कोणी, पण दुसरीकडे असं लक्षात येतं की अनेक वर्तमानपत्रांच्या अनेक वेगवेगळ्या आवृत्त्या निघत आहेत, वेगवेगळ्या शहरांमध्ये निघत आहेत आणि वाचक खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय.
हो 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 हो
म्हणजे आपण दूरदर म्हणजे टी व्हीचा परिणाम लक्षात घेऊनही वाचक वाढतोय.
बरोबर बरोबर.
एक इतके ज्येष्ठ संपादक म्हणून तुम्ही काय कसं बघता याच्याकडे?
नाही, मला मुळात वाचायला लोकांना आवडत नाही ही संकल्पनाच मान्य नाही आहे, मध्ये मान्य नव्हती.
आणि कधीच मान्य नव्हती.
याचं कारण असं की एकतर माझी पुस्तकं आहेत त्यातला खूप छोटासा मुद्दा झाला, पण त्याही पलीकडे जाऊन हे म्हणणारे कोण आहेत हे जर तुम्ही लक्षात घेतलं ना तर तुम्हाला आपल्याला त्यातला एक थोडासा एक खोच म्हणता येईल ती लक्षात येईल की ज्यांना मुळात चांगलं लिहिता येत नाही हीच माणसं म्हणतात की आम्हाला लोकांना वाचायला हल्ली आवडत नाही. आणि हा एक त्यातला निरीक्षणाचा भाग झाला. पण जो माणूस वर्तमानपत्रामध्ये काम करतोय त्यानेच म्हणणं लोकांना वाचायला आवडत नाही तर त्याच्या अस्तित्वाला अर्थ काय तिथे?
बरोबर आहे.
म्हणजे मा आकाशवाणीचे श्रोते ऐकत नाहीत असं असूच शकत नाही. आपण इथे काम करतो ते ऐकायला हवं असं जसं तुम्हा मंडळींना वाटतं तसं वर्तमानपत्रात काम करणाऱ्याला वाटायलाच हवं की अरे वाचकांनी वाचायलाच हवं. मग त्याला आवडेल, त्याला पटेल आणि त्याला रुचेल अशा पद्धतीनं त्याला वाचनाला जे काही समृद्ध करणारं वाचन साहित्य असेल ते द्यायला हवं. ते देण्याची गरज ही वर्तमानपत्रातल्या माणसांनी भागवायला हवी. पण दुर्दैवाने झालं काय गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मराठी पत्रकारितेमध्ये बऱ्याच ठिकाणी मालकच खूप उठवळपणाने संपादकत्व आणि पत्रकारिता करत असतात. मग ते त्यांना पैशाच्या बदल्यात जाहिराती आणि जाहिरातीच्या बदल्यात पैसे, हे इतकं दुष्टचक्र सुरू झालेलं आहे. मग जागेचा जास्तीत जास्त विक्री साधन म्हणून त्यांनी वापर करणं सुरुवात केली आणि मग हाच वर्ग सांगायला लागला की लोकांना वाचायला आवडत नाही. मग तुम्ही बघणारा देणारे वर्तमानपत्र काढणार आहात का? मग ते मग तुम्ही प्रेक्षणीय तरी म्हणा, मग त्याला तसंही नाही आहे ना. ते वर्तमानपत्र हे वाचायचं असतं, तुम्ही वाचायला द्यायला हवं. जगभरातला बदल आणि या संदर्भात लोक जे दूरदर्शनला म्हणजे खाजगी दूरचित्रवाणीला किंवा इंटरनेटला दोष देतात हा पूर्णपणे खोटा प्रकार आहे. अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त या सगळ्या गोष्टींची क्रांती झालेली आहे. प्रचंड घराघरात चार चार टी व्ही असतील इतकं सगळं बाजारपेठ वाढलेली आहे, हजारो चॅनल्स आहेत, पण तरीसुद्धा पुस्तकांची विक्री कमी झालेली नाही आहे.
आणि हजारो चॅनल्स आहेत.
मी एका आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्तानं मध्यंतरी रोमला गेलेलो होतो. येताना रोम मला रेल्वेने जायचं होतं. रोम स्टेशनवरती आपल्या छत्रपती शिवाजी स्थानकासारखं रोमचं स्टेशन खूप मोठं आहे रेल्वे स्थानक असं, तर तिथे तीन पुस्तकाची दुकानं आहेत आणि लोकं रांगा लावून पुस्तकं घेत होते. म्हणजे मला म्हणजे डोळ्यात पाणी यायचं बाकी होतं की घरी जाताना पुस्तकाची आज कुठलं पुस्तक आहे बाबा, आज या प्रकाशकाची दहा टक्के सवलत आहे. मग लोकं पुस्तकं खरेदी करताना रांगा लावून घेत होते. असं होऊ शकतं आपल्याला. आणि मुळात वाचनीय देत नाही म्हणून वाचत नाहीत हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
यातनं एक मला विचारावंसं वाटतं की जसं तुम्ही सांगितलं की लहान ठिकाणी मालकच स्वतः संपादकाचं काम करतायत आणि खूप मोठी वृत्तपत्र आहेत की ज्याच्या मागे खूप मोठे उद्योग समूह आहेत, तर ज्याला आपण एडिटोरियल फ्रीडम म्हणतो, संपादकीय स्वातंत्र्य म्हणतो, याचं अशा वेळी काय होतं?
हो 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 नाही, अजून सुदैवाने म्हणजे काय म्हणतात इंग्रजीचा शब्द आधार घ्यायचा तर टचवूड जसं म्हणता येईल तसं मला माझ्या तरी वृत्तसमूहावरती म्हणावं लागेल की आज बातम्या कमी द्या, आज जाहिराती जास्त असायला हव्यात, हा असला प्रकार इथे अजूनही होत नाही. मला असं वाटतं की दोन वृत्तसमूह भारतामध्ये असे आहेत की जे अजूनही त्यांचा जुन्या पत्रकारितेवरती विश्वास आहे. एक हिंदू वृत्तसमूह आणि दुसरा the Indian express group.
त्यांची जर तुम्ही रचना बघितलीत, अजूनही दर रविवारी आमच्याकडे आजच्यासारख्या बाजारपेठेच्या दिवसात सुद्धा किमान चार पानं जाहिरातीशिवाय असतात मजकूर दिलेली.
निखळ साहित्य, लेख वगैरे वगैरे.
हां, अगदी त्याच्यात जराही हयगय करत नाही. आणि लोक बाकीच्या वर्तमानपत्रांनी सहाशे शब्दांशिवाय जास्त काही असता कामा नये वगैरे असे बाष्कळ सिद्धांत मांडलेले आहेत. माझा त्याच्यावरती अजिबात विश्वास नाही. चांगले सहा सहा हजार शब्दांचे लेख आम्ही छापतो आणि लोक प्रचंड वाचतात. त्यामुळे हे असायला हवं, हा एक भाग. आणि दुसरं त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचा त्या अर्थाने सुदैवी मला असं वाटतं की आमच्या मालकाचे दुसऱ्या कशात व्यावसायिक रस नाही आहेत. म्हणजे इथल्या आर्थिक किंवा राजकीय ताकदीचा वापर दुसरं आर्थिक साम्राज्य वा करण्यासाठी करावा अशी सुदैवाने इथली परिस्थिती नाही आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की माझा व्यवसाय हा पूर्णपणे वेगळा आहे, त्याचा वर्तमानपत्राशी काहीही संबंध नाही आहे, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा तुमच्या पद्धतीनं. फक्त त्याच्यातला एक जो बाजारपेठीय गणिताचा भाग असतो की उगीच एकाच्याच मागे लागला आहेत, एकाच्याच कौतुक करत राहिला, असं साधारण होता कामा नये, अशी साधारण Absolutely, म्हणजे त्याच्यात जराही शंका नाही.
You should be fair.
म्हणजे त्या वैयक्तिकरित्या माझ्या दृष्टीने आनंदाचा कुठला क्षण असतो तो सर्वपक्षीय नेते माझ्या मालकाकडे माझ्याविषयी तक्रार करतात, सर्वपक्षीय, मग बरं वाटतं, जरा भलं चाललंय असं वाटतं.
अच्छा,
<laughs>
तुम्हीच एका विषयाला तोंड फोडलंय की सार्वजनिक जीवनातली जी व्यक्ती असते तर तिला प्रसिद्धी हवी असते आणि त्याच वेळेला टीका नको असते.
हो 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 हो, नाही, अजिबातच शक्य नाही.
आता हे तर शक्य नाही आहे. तर तुम्ही तुमची वैयक्तिक मैत्री असू शकते किंवा ओळख असू शकते, तर ज्याला आपण प्रेसच्या भाषेत ठोकून काढणं म्हणतात, तर असं करताना तुम्हाला जरा त्रास होतो?
हो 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 नाही नाही, मी तर भरपूरच करतो. म्हणजे मला ठोकून काढलं नाही असा एखादा दुसरा दिवस असेल, कोणाचे मृत्यूलेख वगैरे लिहितानाच त्यातल्या त्यात चांगलं लिहिलं जातं एका विषय एखाद्या विषयी, पण तो मला प्रश्न येत नाही, कारण माझ्या मैत्रीच्या संकल्पना या पूर्णपणे ज्यांना माहिती आहेत त्यांच्याशीच मैत्री होऊ शकते, हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की माझ्यावरती संपादक म्हणून झालेले संस्कार, मी त्या बाबतीमध्ये गोविंदराव तळवलकरांचं ऋण भयंकर मानतो. म्हणजे त्यांच्यासारखा आदर्श संपादक मराठीने गेले कित्येक पिढ्यात पाहिलेला नाही आहे.
अच्छा,
वैयक्तिक संबंध हे लेखनाच्या आड येताच कामा नयेत, आले तर ते वैयक्तिक संबंध कचकडे आहेत असं समजा आणि ते तुटले तरी हरकत नाही.
हो हो,
म्हणजे शेवटी आपण वाचकांना बांधील आहोत. वाचकांना जर एखाद्या विषयावरती आपण पोटतिडकीने लिहायचं असेल आणि दोन रट्टे कोणाला द्यावे लागेल असेल द्यावेत त्यांनी. म्हणजे किती मित्र माझे पाच सहा राजकारणातले अतिशय ज्येष्ठ पदावरती आहेत, पण त्यांच्यावरतीही सणकूट टीका केलेली आहे आणि त्यांना माहिती आहे की हा त्याच्यात काही जमणार नाही आणि तो मुद्दा वेगळा आहे, म्हणून संध्याकाळी गप्पा मारताना चहा पिताना वगैरे असं कधी येत नाही की तू माझ्यावर टीका का केली वगैरे, असं ज्यांना वाटतं ते मित्रच होऊ शकत नाहीत.
बरोबर आहे.
त्यामुळे मला ती अडचण सुदैवाने नाही. आणि एकमेव त्याचं कारण म्हणजे डोळ्यापुढे असलेलं गोविंदराव तळवलकरांचं प्र प्रतिरूप म्हणता येईल. अनंतराव भालेराव, गोविंदराव तळवलकर, नरहर कुरुंदकर यांनी ज्या पद्धतीनं लिखाण केलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं पत्रकारिता केली आहे ते खूप चांगलं काम झालं आहे मराठीमध्ये, खूपच चांगलं काम झालं आहे.
ज्यांच्यावर टीका झाली त्यांनाही असं कधी वाटलं नाही की काहीतरी अनफेअर लिहिलं गेलं.
हां, आणि मला टीका करताना याचं भलं व्हावं आणि याच्या विरुद्ध आपण याला खेळवावं या पद्धतीनं मी करत नाही, नाही अजिबातच नाही करायची, अजिबातच करायची नाही.
कॅम्पेन नाही आहे.
आणि त्यातलाही महत्त्वाचा भाग असा की म्हणजे पूर्वी जशी सरकारची जाहिरात असायची की देवीचा रोगी कळवा आणि हजार रुपये मिळवा, तसं मला म्हणजे माझ्या वाचकांना एक अनौपचारिक असं एक स्वरूपाचं असतं की तुम्ही माझी, ज्याला मराठी म्हणजे पत्रकारितेच्या परिभाषेमध्ये माझी लाईन सांगा काय आहे ती आणि तुम्ही हजार रुपये मिळवा, कारण ती कळलीच नाही पाहिजे. कारण एखाद्या पक्षाचं अमुक चांगलं असू शकतं, तमुक वाईट असू शकतं, दुसऱ्या पक्षाचं तमुक चांगलं असेल अमुक वाईट असेल, तर आपण त्या अनुषंगानेच लिहावं असं मला प्रामाणिकपणे वाटतं. म्हणजे मनमोहन सिंग सरकारचं उदाहरण असेल तर एफ डी एचा मुद्दा मला मनापासून पटला, त्याला आपण खूप कौतुकाने, त्याच्यावर लोक खूप नाराज झाले की सरकारचंच कौतुक करतो का, म्हणजे म्हणजे त्या अर्थाने आफ्टर ए अ पॉईंट, म्हणजे ज्याला एका ठराविक मुद्द्यानंतर लोकांच्या प्रतिक्रियेचा मी विचारच करत नाही. मग हे योग्य वाटते ना त्या पद्धतीने करावं. लोकांना हा काँग्रेस धार्जिणा, भाजप धार्जिणा, लोकांना अशी समीकरणं मांडायची, हां, असं असं होताच कामा नये, असं होताच कामा नये.
पक्षधार्जिणा असं होऊ नये, म्हणजे अग्रलेखांमध्ये बातम्या आणि बातम्यांमध्ये अग्रलेख येऊ नयेत.
नाही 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 असं अजिबातच मी करत नाही, ती सुदैवाने. <laughs>
सगळं संपादकांच्या दोन स्कूल्स आहेत. काही असे आहेत की जे समाजापासून अलिप्त असतात, काही असे आहेत जे समाजामध्ये खूप मिक्स झालेले असतात.
हो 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 हो.
तुम्ही स्वतः कुठल्या स्कूलच्या आहात?
मला मगाशी जसं नाव घेतलं ते गोविंदराव तळवलकर हे प्रारूप जास्त जवळचं वाटतं, कारण तुम्ही खूप मिसळायला लागलात ना तर सगळेच खांद्यावरती हात ठेवायला लागतात. मग ते खांद्यावरती हात यायला लागले की मग त्याचे वैयक्तिक संबंध, मग त्याला असं कशाला लिहिलं वगैरे असा मुद्दा यायला लागतो. आणि इतक्या लोकात मिसळण्याची स्वभाव म्हणून मला सवयीने मला असं अवघडल्यासारखं होतं आणि
तुम्ही चळवळीला सपोर्ट करावं पण त्याचा भाग बनू नये.
अजिबातच नाही, आणि तटस्थपणेच राहावं. म्हणजे मला त्याच्यातलं जर म्हणजे एक वाक्यात सांगायचं झालं तर तर समर्थ रामदासांचा एक श्लोक आहे तो मला खूप महत्त्वाचा वाटतो. त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे की हे सगळं कसं सांभाळावं, तर त्यांनी अतिशय छान सांगितलं आहे, थोडासा लोकांत थोडासा एकांत. त्यामुळे सतत लोकात लोकात राहायला लागलात तुम्ही तर तुम्हाला वाचनाला वेळ मिळत नाही, तुमच्या आनंदाचे जे काही क्षण असतात आवडीनिवडी त्याला वेळ मिळत नाही. आणि आपण हे माध्यमाचा भाग आहोत, आपण माध्यम नाही, हे लोकांना लक्षात येत नाही. मग संपादक याचं उद्घाटन करायला जातो, त्याचं उद्घाटन करायला जातो, राजकीय कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करायला जातो, तरुणांना उपदेश करायला जातो, हे सगळं मला अतिशय म्हणजे बेजबाबदारपणाचं वाटतं. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर संपादकांनी जे काही त्याला शहाणपण सांगायचं आहे ते संपादकीय स्तंभातनं सांगावं, तिथे तो दिसावा. तुम्हाला कधीच कुठल्याही कार्यक्रमाचा माझ्या लोकसत्तेच्यामध्ये तुम्हाला एकही छायाचित्र दिसणार नाही की इथे भाषण करताना, तिथे चित्रफीत कापताना वगैरे वगैरे, कारण ते काम नाही आहे आपलं. माझं काम हे त्या स्तंभातनंच लोकांनी ते काही मला माझा म मोजावं मापावं तशातच असावं असं वाटतं. आणि तुम्ही म्हणताय तसं खरं आहे की दोन घराणी आहेत ती, पण मग मी स्वतःला तळवलकर घराण्याचा एक पाईक <laughs> मानायला आवडेल मला स्वतःला.
इतक्या छान नोटवर आज आपण थांबूया. आणि मला असं वाटतं की फार योग्यपणे आणि वेळेची थोडीशी मर्यादा आहे, पण तरीसुद्धा एकंदरीतच तुमचा विचारांचा कल आणि विचार करण्याची पद्धत ही श्रोत्यांना कळली असेल. लोकं तर तुम्हाला वाचत असतातच आणि लेखक म्हणून भरपूर आनंद तुम्ही दिलेला आहे, एक साक्षरता दिलेली आहे चांगल्या अर्थाने. तर तुमचे आभार मानतो आणि आपण थांबूया इथे. नमस्कार.
या निमित्तानं मलाही श्रोत्यांचे मनापासून आभार मानायला आवडेल. धन्यवाद.